नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची एन ए एस राष्ट्रीय सर्वेक्षण परख परीक्षेसंदर्भात एक प्रश्नसंच आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे. यासारखी परीक्षा आपली चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घेतली जाणार आहे. त्या माध्यमातून राष्ट्रीय सर्वेक्षण केलं जाणार आहे विद्यार्थ्यांचं, त्या त्या विषयांचं. ही मराठीची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी पाहत आहात. यासारख्या गणित, इंग्रजी, विज्ञान, समाजशास्त्र या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि चॅनलच्या होमपेजवर या सर्व प्रश्नपत्रिका अभ्यासा. इयत्ता सहावी, विषय मराठी, एन ए एस सर्वेक्षण प्रश्नपत्रिका, उतारा, भाग एक, उतारा. बघा, या ठिकाणी एक उतारा आपल्याला दिलेला आहे. तो उतारा आपण वाचायचा आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची अचूक उत्तरं आपण ओळखायचे. चार पर्याय दिलेत प्रत्येक प्रश्नाला आणि त्यातला अचूक पर्यायासमोर आपल्याला टिकमार्क करायचे असणार आहे. अतिशय सोपे असे प्रश्न आहेत. याची आन्सर शीट आपल्याला पाहिजे असेल तर यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ती नक्कीच मिळणार आहे. बघा, प्रत्येक उतार्यावर पाच प्रश्न आहेत. उतार्याला शीर्षक सुचवायचे आहे, खरे प्रतिबिंब दाखवायचे आहेत. जर सर्व प्रश्न या ठिकाणी आपण वाचायला गेलो तर आपला व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, म्हणून आपण फक्त निरीक्षण करा आणि वाचा. मी सर्व उतारे आपल्याला दाखवते. हा प्रश्न दुसरा, चित्राचं निरीक्षण करायचं आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांच्या अचूक उत्तराला आपल्याला फक्त गोल करायचा आहे. तिसरा प्रश्न, कविता वाचायची आहे आणि त्यावर आधारित प्रश्न सोडवायचे आहेत. प्रश्न चौथा, उतारा वाचन आणि उतार्यावर आधारित प्रश्न. ह्या सर्व प्रश्नांचा तुम्ही व्यवस्थित सराव करून ठेवा. असाच एक उतारा आपल्याला परीक्षेला येईल आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांना आपल्याला उत्तराला गोल करायचं असणार आहे.
प्रश्न पाचवा, बातमी दिलेली एक रेणापूर गावाची, ती आपण वाचायची आहे आणि त्यावर आधारित प्रश्न सोडवायचे आहेत. काही अडचण आल्यास कमेंट करा, आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच सांगण्यात येईल. उत्तरसूची आपल्याला या चॅनलवर मिळणार आहे. त्यानंतर पुढचा उतारा, कविता दिली एक, ती वाचायची आहे आणि कवितेवर आधारित प्रश्नांचं उत्तर लिहायचे. अतिशय सोपे सोपे प्रश्न आहेत, आपल्याला सहज येतील. फक्त उतारा काळजीपूर्वक वाचणं गरजेचं आहे. संवादाचं वाचन करायचं आहे आणि प्रश्नांची उत्तरं सोडवायची आहेत. त्यानंतर जाहिरातीचं वाचन करायचं आहे आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. पुढचे उतारे आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं. आपल्याला फक्त एक एक प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे आणि चार प्रश्न पर्यायांमधून अचूक उत्तर शोधायचं आहे. पुढची कविता ज्ञानज्योत, त्यावर आधारित प्रश्न आणि त्याचे पर्याय.
संगणक या पाठावर आधारित उतारा. बघा या ठिकाणी ठळक अक्षरामध्ये जो पर्याय दिलेला आहे ते उत्तर आहे. श्यामची कृती योग्य आहे, दोन्ही अचूक. त्यानंतर जाहिरात, वरील जाहिरात कशाविषयी आहे? पुस्तक प्रदक्षिणा प्रदर्शनाविषयी. त्यानंतर प्रश्न चौथ्याचं उत्तर सहा. पुढची कविता बघा. कवीने सगळे सोयरे कोणाला संबोधले? झाडांना. कवितेत आलेल्या प्रेत शब्दाशी समानार्थी शब्द सर्व बरोबर. कवितेतून कोणता संदेश दिला आहे? दुसरा पर्याय, वृक्षतोड रोखली पाहिजे. प्रश्न चौथ्याचं पहिला पर्याय बरोबर आहे, भूतकाळ, ते वाक्य भूतकाळातलं आहे. पाचव्या प्रश्नातलं मी, आमच्या, आम्ही तिसरा पर्याय. त्यानंतर बातमी दिलेली आहे, त्यावर आधारित पहिल्या प्रश्नाचं उत्तर वाहतूक कोंडी, दुसऱ्याचं उत्तर आठवड्यातून एक वेळ, तिसऱ्याचं उत्तर पत्रकार आणि चौथ्याचं उत्तर हैराण होणे. आणि पाचव्याचं उत्तर तुम्ही मनाने ठरवायचे. पुढचा उतारा बघा, चुकीची जोडी सुसाट अफाट.
वृक्षारोपण कार्यक्रमाची बातमी, त्यावर आधारित प्रश्न. असे खूप सारे उतारे आपल्याला या ठिकाणी सरावासाठी दिलेले आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एन एस मार्फत घेतले जाणाऱ्या चाचणीची प्रश्नपत्रिका या ठिकाणी आपण सोडवलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे.